संख्येचा उल्लेख झाला, जनसंख्या कमी होते, फार चिंता आहे, चिंतेचा विषय आहे. याचं कारण ते शास्त्र, लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक, ते असं सांगतं की दोन पॉईंट एकच्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो, पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही. कोणी त्याला मारेल असं नाही, तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो, पुढे चालत नाही. अनेक भाषा अशा नष्ट झाल्या, अनेक समाज असे नष्ट झाले. टू पॉईंट वनच्या खाली येता कामा नये. आपल्या देशाची जनसंख्या नीती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरे मध्ये ठरली का दोन हजार दोन मध्ये ठरली, साल माहित नाही मला, पण त्याच्यातही असं सांगतात की दोन पॉईंट एकच्या खाली नको. दोन पॉईंट एक म्हणजे पॉईंट एक तर माणूस जन्मत नाही ना कधी, दोनपेक्षा जास्ती पाहिजे, म्हणजे तीन पाहिजे कमीत कमी, असं शास्त्र सांगतं. पण ही संख्या ही याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही, टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, कारण ते आपलं आहे. ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं, ते आपलं आहे.